मित्रांनो तोंडाला हो का, तोंडाला पूर्ण मुंग्या लागल्या त्या, पूर्ण मुंग्या लागल्यात अंगाला, पूर्ण डोक्याला मुंग्या लागल्यात.
चमडं खाल्लं मुंग्याने.
चमडं खाल्लं. घेऊ का वर असंच. तर मित्रांनो या ठिकाणी आहे तुळशी वृंदावन आणि तुळशी वृंदावनची बॅक साईड ह्या ठिकाणी आहे शासन कोर्ट. आणि अशा प्रकारे या ठिकाणी हे ट्रॅकला जाणारा रोड, प्रतिष्ठित लोक किंवा चांगले चांगले लोक ह्या ठिकाणावरून जॉगिंग करत जातात दररोज. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, थोडं खाली नजर गेली, इथनं आपल्याला माहिती आली होती, थोडं खाली नजर गेली की एक बेवारस वृद्ध आहेत. तर किती दिवसापासून इथं आहे का आपल्याला आयडिया नाही, पण इथं पूर्ण काट्यात आहे, पाय ठेवलं तिथं हाता पायात काटे घुसतेली. तर पाहू शकता तुम्ही दादा, हो दादा. तर मला हुबराला सुद्धा मित्रांनो जागा नाही, तर पूर्ण काटाडे येते. अरे देवा. तर वाईट अवस्थेत आहेत आणि पूर्ण मुंग्या लागल्या मित्रांनो तोंडाला, हो का, तोंडाला पूर्ण मुंग्या लागल्या त्या. आणि अशा परिस्थितीत हे या ठिकाणी पडून आहेत, पूर्ण तोंडाला वगैरे मुंग्या. हो दादा, कुठला आहे तुम्ही? हो पाहू शकता तुम्ही, मुंग्या लागल्यात पूर्ण. हात काढा हात, पूर्ण मुंग्या लागल्यात अंगाला. आता चॅलेंजिंग विषय आपल्यासाठी काय मित्रांनो, ही ह्याला इथनं बाहेर काढणं. तर कोण मदतीला गावतोय अगोदर बघतो, मग इथे येतो. तर मित्रांनो एकशे आठ सेवेची आपल्याला सध्या गरज आहे. आपले ॲम्ब्युलन्स नाही म्हणून आपल्याला प्रत्येक वेळेस एकशे आठ सेवेची गरज लागते. आपल्या संस्थेची ॲम्ब्युलन्स असते म्हणून आपण तात्काळ लोकांची मदत केली असते. पण आता एकशे आठला मी फोन लावतो तुमच्यासमोर, बघा.
आपण जो नंबर डायल केला आहे तो इनव्हॅलिड आहे. कृपया डायल केलेला नंबर तपासा.
पुन्हा एकदा लावतो.
आपण जो नंबर डायल केला आहे तो इनव्हॅलिड आहे. कृपया डायल केलेला नंबर तपासा. आपके द्वारा डायल किया गया नंबर
तर एकशे आठचा नंबर लागत नाही. अत्यावश्यक सेवा कशी म्हणायची? आरोग्य खाते व आरोग्य खातं व आरोग्य मंत्रालय कळकळीची विनंती आहे. ज्यावेळेस एकशे आठ सर्व्हिस ही तुम्ही खूप छान अशी सु-, सुविधा चालू केली, एकशे आठ ही सुविधा तुम्ही अत्यावश्यक सेवा म्हणून सुरू केली, पण एकशे आठला जर फोनच लागत नसेल, पण या फोन न लागल्यामुळे जर एखाद्याचा जीव गेला तर ह्याचा जबाबदार कोणाला धरायचं? तर आरोग्यमंत्री व आरोग्य खात्याला कळकळीची विनंती आहे, ही काय तुमची अडचण आहे ती कृपा करून सुधारा. एकशे आठची अत्यावश्यक म्हणून गरज लागते, पण एकशे आठला काय फोन लागत नाही अजिबात, कधीच फोन लागत नाही. लागला तर काय प्रॉब्लेम येतोय आम्ही फेस करतोय. तर एकशे आठला मित्रांनो अजिबात फोन लागत नाही, कसं काय करायचं सांगा आता. आपल्या संस्थेची ॲम्ब्युलन्स असते म्हणजे आपल्याला वेळ आली नसती.
आपण जो नंबर डायल केला आहे तो इनव्हॅलिड आहे. कृपया डायल.
आता फोन लागत नाही, मला समक्ष हॉस्पिटलला जावं लागेल आणि हॉस्पिटलला गेल्यावर मला तिथनं ॲम्ब्युलन्स बोलून आणावं लागेल. पण ह्या जर मला ह्या अत्यावश्यक सेवेची काहीच उपयोग झाला नाही. आता मला ॲम्ब्युलन्स बोलवायला कॉटेज हॉस्पिटलला जावं लागेल आणि तेवढ्या वेळात जर ह्या माणसाचं काय बरं वाईट झालं तर याचा जबाबदार कोण? एकतर माहिती मला खूप लेट मिळाली, त्या माहितीनुसार मी आलो. ते आपलं आयुष्याला झुंज देत आहे, मृत्यूला झुंज देत आहे. एकशे आठचं काहीच उपयोग होत नाही, अत्यावश्यक सेवाला फोन लागत नाही. तर राहिला विषय, आता मला ॲम्ब्युलन्स बोलवायला कॉटेजला जावं लागेल. तोपर्यंत जर ह्या माणसाचं जीवाचं काही बरं वाईट झालं तर याचा जबाबदार कोण तुम्ही कमेंट करून सांगा. तर मला जे करता येईल ते करतो. पहिलं पडदिसनं जाऊन एकशे आठ किंवा ॲम्ब्युलन्सची सोय करून येतो. संस्थेची ॲम्ब्युलन्स असती तर माझ्यावर ही वेळ आली नसती. तर काय बी करून मित्रांनो पडदिसनं ॲम्ब्युलन्सची सोय करतो आता. मित्रांनो जाऊन यायला मला अर्धा तास वेळ गेला. आता पर्यायाने ऑप्शन आपल्याला काहीच नव्हतं. अर्धा तास गेला, ते लोक म्हणले ॲम्ब्युलन्स पाठवतो. संस्थेची ॲम्ब्युलन्स असती तर ही वेळ आली नसती आपल्यावर. तर काय करू, त्यांनी कपड्यात केलेले घाण, पूर्ण कपडे त्यांच्या घाण आहे. तर मला फोन आल्यावर मी तयारीत चालतो. डायपर वगैरे मी आणलेला आहे, पाहू शकता डायपर वगैरे मी आणलेला आहे आणि पूर्ण तयारीतच मी आलतो. पूर्ण कपड्यात घाण आहे आणि आता काय त्यांच्या जीवाला बरं वाईट झालेलं नसावं हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. जे काय करायचं खाली जाऊन करावं लागेल, कारण ॲम्ब्युलन्स आल्याशिवाय आपल्याला त्यांना वर घेता येणार नाही. जे काय करायचं खाली जाऊनच त्यांचे कपडे वगैरे चेंज करू. कपडे वगैरे मी आणलेत. मित्रांनो सतत हे शब्द का बोलतोय, संस्थेची जर ॲम्ब्युलन्स असती तर ही वेळ आपल्यावर आली नसती. एक एक तास अर्धा अर्धा तास जाऊन वाट बघावं लागते. खाली जाऊन घेऊन जाऊ हे सगळं, कारण वर घेता येणार नाही मला सध्या तरी कोणता मदतीला आल्याशिवाय. काढायचं सगळं अवघड झालं ना. मला झोपायला जागा नाही इथं. काटा घुसला बाबा. दादा ओ दादा उठून बसा. अरे देवा.
डोक्याला मुंग्यानं खाल्ली. येतो दोन मिनिट इकडे. हो. झोपा झोपा झोपा, उठता येणार तुम्हाला, झोपा. हो, पण आलाय मदतीला.
नाही.
पूर्ण डोक्याला मुंगे लागले तो. हो, पूर्ण डोक्याला मुंगे लागलेत.
चमडं खाल्लं मुंग्याने.
चमडं खाल्लं. घेऊ का वर असंच?
हम्म.
घेऊ का वर?
वर.
काही इथं काहीच करता येणार नाही मला. हे अंगाला बी काटे घुसले त्यांच्या, मुंग्या चावा लागले मला बी.
काटे गोष्ट.
झालंच नाही की कोण ये नाही मदतीला. गुलाबगार धरतो वर काढू ह्यांना,
वर काढायचं.
काय पर्याय नाही. दोन्ही हाताला धरू.
हम्म.
मित्रांनो मुंग्याला चावा लागले त्यांच्या अंगाच्या हाताला. तर कॅमेरा बंद करून ह्यांना वर घेतो, कारण ते दाखवणं तुम्हाला शक्य नाही. तर आमच्या कॅमेरामॅनला मदत करावं लागणार आहे. घ्या. तर मित्रांनो वर आणायला एवढं कष्ट गेलं तुम्हाला शब्द सांगू शकत नाही. ॲम्ब्युलन्स येण्यापूर्वी कपडे बदलणं लय गरजेचं आहे. कपडे बदलून घेऊया. कपडे खालीच राहिले. फक्त डायपर घालताना तुम्हाला मला दाखवता येणार नाही, कारण काहीतरी यूट्यूबचे गाईडलाईन असतात, त्यामुळं डायपर घातल्यानंतर बाकीचा विषय तुम्हाला दाखवतो. इकडं बसला रिक्षाला चिटकून. काटे घुसले हातामध्ये, ग्लोव्ह फाटले. काय करता सांगा, दम छाटला पूर्ण. तर मित्रांनो आपल्या संस्थेला ॲम्ब्युलन्सची लय गरज आहे मित्रांनो. शब्दात सांगू शकत नाही, पण अशा अडचणी आल्या किंवा आश्रममधल्या एखाद्या माणसाला दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर कम्फर्टेबल पद्धतीनं नेता येत नाही. तर ॲम्ब्युलन्सची किती गरज आहे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आश्रममधल्या व्यक्तीला दवाखान्यात न्यायचं म्हटलं तर माझ्या गाडीत नेता येत नाही, बसून न्यावं लागतं, झोपून पेशंट नेता येत नाही. त्याच प्रकारे अशी सिच्युएशन आली की अशी माणसं घेता येत नाही. लय अडचण येते मित्रांनो अशा सिच्युएशनला. त्यामुळं आपल्या आश्रम संस्थेला आश्रम ॲम्ब्युलन्सची खूप गरज आहे. तर काय करू, डायपर वगैरे पहिल्यांदा बदलून घेऊ. डायपर बदललेला दाखवणं तुम्हाला शक्य नाही, त्यामुळे डायपर बदलून झाल्यावर पुढचा विषय दाखवतो. मित्रांनो भयंकर तास हे कपडे बदलण्यासाठी झालेला आहे, कारण मुंग्या अंगात असल्यामुळं कपडे बदलावं लागले, दुसरं काहीच नाही.
हात घाला इकडे. म्हणजे घामावर तुम्ही अंदाज लावू शकता, ग्लोव्ह सुद्धा फाटले. तर मित्रांनो असा त्रास समाजकार्य करताना होत असतो. पाणी ह्या गाडीत हात पाय झाला,
तळ्याला.
पलीकडे जाऊन धुवून येतो. आता काय करतो, ग्लोव्ह पूर्ण फाटलेले. ॲम्ब्युलन्स येईपर्यंत हातपाय धुतो मित्रांनो तिथं, आणि अजून ॲम्ब्युलन्स आले नाही, हातपाय धुवून येऊया. तर मित्रांनो ॲम्ब्युलन्स यायला लागली. आता बरेच जण म्हणतात रिक्षामध्ये काय नाही चालतं, तर माणूस रिक्षामध्ये राहायच्या कंडिशनमध्ये नाही आहे, ॲम्ब्युलन्समध्ये न्यायच्या कंडिशनमध्ये आहे. रिक्षामध्ये कसं बसवणार? आणि रिक्षावाले अशी पेशंट घेत नाही ती हॉस्पिटलची, आणि घेत नाही ते नंतरचा विषय रिक्षावाले बी घेतली, पण न्यायचं कसं एवढ्या रिक्षामध्ये बसतंय माणूस याच्यात, आणि ती नेण्यासारखं नाही.
नाही.
तर मित्रांनो माणूस म्हणून एक हात मदतीचा आपण त्यांचं आयुष्य काय होईल दवाखान्यात हे आपल्याला माहीत नाही, पण एक प्रयत्न म्हणून शेवटी एक घोट त्यांना पाजायचा प्रयत्न करू, जे काय असेल ते असेल. दादा ब्रिदिंग बंद पडायला यावं, पाजायला नको मग.
नाही, चालू आहे की.
हो दादा, दादा हे प्या, धरा थोडं प्या, प्या थोडं, पेले पेले मामा. हो दादा हे प्या थोडं, थोडं प्या, बरं वाटेल, प्या थोडं.
हो बाबा, हे घ्या थोडं प्या. नाही आता काय शेवटचे घटक आहे.
हॅलो
पाणी बिणी पाजलं.
हॅलो.
ठीक आहे, आणली आता काय करा.
आले.
नाही नाही, कोर्टाच्या वरती ट्रॅक ट्रॅकच्या रस्त्याने हो, रनिंगला येते ते.
इथनं आले, त्यांना म्हणलं तिकडनं गाडी घ्या.
हम्म.
तिकडनं कोर्टात.
अहो इथे की मोठी गाडी आता दुनियाचा रोड आहे मोठा.
येते मोठी गाडी आहे, आणताय बोलून त्यांना दादा, करा तेवढं दोन मिनिटं सकाळ
एक गाडी न्यायला येतात बघा तुम्हाला रोडला एक जण निळे ऍक्टिव्ह आहे, निळी स्कूटी आहे, निळी स्कूटी. हम्म.
या म्हणा लवकर, जे एमर्जन्सी
इथं रोडला आहे ॲम्ब्युलन्सवाला आहे. रोड दाखवा, रोड गाडी येत नाही म्हणून वर.
गाडी. आता दहा गाडी आहेत, दहा टायरची गाडी येईल ती बाबा मला.
हम्म.
एमर्जन्सीचं गांभीर्यच नाही मित्रांनो. ॲम्ब्युलन्स वाला रोडला येऊन थांबलंय आणि म्हणते आतमध्ये गाडी येत नाही. तर मित्रांनो जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं प्रयत्न करतोय बघा. तर वर ते धपके मारायला लागले, ते सगळे मुंगे माझ्या हाताला चालले, त्या चावले त्यांच्या अंगावरचे. त्या ॲम्ब्युलन्सवाला म्हणते गाडी येते येत नाही, कसं करायचं सांगा तुम्ही. एकतर एकशे आठला फोन लागत नाही, दवाखान्यात जाऊन ॲम्ब्युलन्स बोलावं लागते. दुसरी गोष्ट ॲम्ब्युलन्सवाले जागेला येत नाही ती, तर आमच्याकडे गाडी टू व्हीलर नाही, आम्ही कसं आणलं असं सांगा तुम्ही. ह्या कारणामुळे मित्रांनो आपल्या संस्थेला ॲम्ब्युलन्सची एवढी गरज आहे शब्दात मी सांगू शकत नाही. जुनी पाणी जरी ॲम्ब्युलन्स घेतली तर अशा काही लोकांना अत्यावश्यक सेवा आपण देऊ शकू. एकशे आठचा काय विषय झाला ते तुम्हाला मी लाईव्ह लाईव्ह सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये दाखवला. फोन अजिबात एकशे आठला लागत नाही, एकशे आठला अजिबात फोन लागत नाही. तर काय शेवटचे घटक म्हणावं लागेल, करता येईल तेवढा प्रयत्न तर केला आपण, काय करता ह्याच्या पलीकडे. तर यांना पाठवलं होतं ॲम्ब्युलन्स रोडवरनं आणायला, काय म्हणले बघू, काय म्हणले हो?
आले आले.
आले आले
त्याला वळवून घ्या म्हणा गाडी.
तिथनं तिथनं वळवून घ्या मला, इकडे वळवायला चान्स नाही. तर ॲम्ब्युलन्स आले मित्रांनो, ॲम्ब्युलन्सच कडे बघू सुरुवातीला, कारण वळवून घ्यावं लागेल मला.
हे नव्हतं की इथं. मी रोज जाते येतो.
खालनं काढले,
होय, खाली होतं.
खालनं काढले,
असं रोडवरच पडलेलं आहे.
खाली होते, खालनं काढले वर मी. ब्रिदिंग तर चालू आहे. पाणी वगैरे मागून पेले, पिले पाणी त्यांनी काय एनर्जी लागतात पाजले.
पिलं का पण? बाबा, हो बाबा, फोन कोणी केलं का?
एकशे आठला फोन लागत नाही राव सर.
बिझी असतात ना ते.
हो
काय आहे? शीट घ्या, सीट टाकून इकडे घ्या, ती घाण खाली घाल.
या साईडला घ्या.
हे हे लावून ते वर कर.
क्वार्टरला येऊ ना, आलो चला.
हा.
एक ते दीड तास झाला आम्ही त्याला इथं काढायला आबुतोय, पण माणूस ये नाही तिथं.
हम्म. नाही, मी सारखं येतो जातो पण
खालनं काढले हो. तर मित्रांनो, ॲम्ब्युलन्स आली दीड ते दोन तासानंतर आणि ॲम्ब्युलन्स बोलवायला किती कष्ट गेलं हे तुम्हाला मी शब्दात तर सांगू शकत नाही. सुरुवातीला या ठिकाणी आलो, आल्यानंतर त्यांना वर काढण्यासाठी शेवटी आमचे मित्र जे कॅमेरा घेतात, कारण सत्य परिस्थिती तुमच्यासमोर येणं गरजेचं आहे.
आज एकशे आठला फोन लागत नाही, हॉस्पिटलला जाऊन गाडी बोलावं लागते. डॉक्टरला विचारलं ॲम्ब्युलन्स एकशे आठला फोन का लागत नाही, तर ते म्हणतात नंबर बिझी असतो त्यामुळे लागत नाही. तर अत्यावश्यक सेवा जी Maharashtra शासन व आरोग्य खात्यानं आरोग्य मंत्र्याने जे केलं होतं ते खरंच गरजू लोकांसाठी कामापुरती येऊ शकते का? आणि अशी जर सोय आपण एवढं कष्ट घेतो पण ऑनलाईन ठिकाणी एवढं कष्ट कोणी घेत नाही. एकशे आठला फोन लागतात का बघतात, नाही लागला की सोडून निघून जाते ती. पण आपण हॉस्पिटलपर्यंत जा गेलो, तिथनं ॲम्ब्युलन्सची अरेंजमेंट केली आणि मग इथं आलो. तर एवढं कष्ट जर दुसरं कोणी घेणारच नाही मला असं वाटत नाही. तर एक आपलं फक्त एक प्रामाणिक प्रयत्न होता माणूस म्हणून एक हात मदतीचं देणं आणि मृत्यूला झुंज देत असलेले एक आजोबाला हॉस्पिटलपर्यंत पाठवणं. तर हे समाजकार्य तुम्हाला दाखवण्याचं का रिझन आहे की असे सिच्युएशन आल्यावर किती त्रास होतो. आश्रम चालवत असताना सगळ्या गोष्टी सोडून इथं आलो. आपल्या जर संस्थेची ॲम्ब्युलन्स असती तर दुसऱ्या मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो असतो, पण संस्थेची ॲम्ब्युलन्स नसल्या कारणानं एवढ्या परिस्थितीला सामोरं जावं लागतं. संस्थेची ॲम्ब्युलन्स अरेंज झाली की एकशे आठला फोन लावायची गरजच नाही. तर एकशे आठला फोन लावला तर किती त्रास होतो तुम्ही समक्ष बघितलेला आहे. तर जे काय माहिती तुमच्यासमोर मांडली ते योग्य आहे अयोग्य आहे सगळं कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ एक विनंती करतो, आरोग्य मंत्री किंवा आरोग्य अधिकाऱ्यापर्यंत पाठवा, कारण ही सिच्युएशन एकशे आठला फोन लागत नाही अजिबात. ही सिच्युएशन आपण जगासमोर मांडतोय, Maharashtra समोर मांडतोय. तर हा व्हिडिओ बनवायचं एकच कारण की एकशे आठला फोन लागत नाही आणि अशा गरजूला मदत करताना काय त्रास होतो. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार, धन्यवाद.